पुदिना आणि लिंबू क्रश करून टाकला आहे. त्याच्यामध्ये साखर आहे वाटलेली, त्याच्यानंतर पोलोची पावडर आहे, ब्लॅक सॉल्ट आहे आणि स्प्राईटपासून हे स्प्राईटने त्याला चव येते, स्प्राईट. आणि पान मुखवासमध्ये सगळ्या प्रकारचे इन्ग्रेडियंट जे मुखवासमध्ये आपण वापरतो त्याच्यापासून पान मुखवास बनवतो.
मी आज चिकन रोल विथ एग आणि चिकन मसाला केला आहे आणि आता सध्या धुंगाचा खूप चांगला होतोय.
हे नागपूरचं सावजी मटण आहे, जे तिकडचं एक फेमस असतं ते. तर यामध्ये तिकडचा एक वेगळा मसाला बनतो, ज्याच्यामध्ये बरेच 58 इन्ग्रेडियंट्स पडतात. त्या 58 इन्ग्रेडियंट्समुळे याचे एक एनहान्स होतं, म्हणजे एक प्रकारची याची जी चव आहे ती एनहान्स होते, एक युनिक चव मिळते. तर तुम्ही कधी नागपूरला गेला तर बरेचसे तुम्हाला असे जॉईंट्स मिळतात जे नागपूरचं एक आयकॉन तुम्ही म्हणू शकता.
देसाई आणि आमचा पदार्थ आहे पावभाजी. तर ही मुंबई स्ट्रीट स्टाईल पॉप्युलर एकदम अशी पावभाजी आहे, चटपटीत एकदम. आणि कसं आहे, कधी कोणाला भूक लागली एकदम पोटभर अशी
नेहमीच्या जेवणाचा कंटाळा आला तर ती पावभाजी खूप चांगली.
कंटाळा असेल तर पावभाजी सकाळ, दुपार, संध्याकाळ, कधी मिड नाईट ट्रॅव्हलिंग क्रेविंग पण अशी पावभाजी अशी होऊ शकते. तर तशी आमची पावभाजी.
धन्यवाद. काय बनवलंय?
गीता गंगाधर जाधव.
घ्या तुम्ही.
माझं नाव गीता गंगाधर जाधव. मी आपली पुरणपोळी आणि दहीवडे बनवते. कलेजा ग्रेव्ही, चायनीज भेल,
Chinese bhel, ice cream.
South Indian स्टाईलने बनवलं.
और ये चिकन लॉलीपॉप मालूम है सब.
चिकन लॉलीपॉप साउथ इंडियन स्टाइल नहीं है, वो कॉमन स्टाइल है. और आपने क्या बनाया? चायनीज
Chinese bhel.
Ice cream.
40चा coupon.
हे सगळेच मी वेगवेगळे बनवतो.
हो, मी सगळ्या.
सगळे बनवतो. त्यांनी एकट्याने केली, ती तुम्ही तिघांनी? हा? तुम्ही एकट्याने? अच्छा, मग त्यांनी पण हेल्प केली. हा, मेन बनवणार. मग तुम्ही काय शिकता?
गेली 36 वर्ष हे मंडळ येथे कार्यरत आहे. मंडळातर्फे विविध कार्यक्रम येथे होत असतात. एक प्रकारे एक सप्ताह असतो. त्याप्रमाणे विविध असे जे हा खाद्य महोत्सवच नव्हे तर मुलांच्या कलागुणांना आणि क्रीडाला वाव देण्यासाठी क्रीडा महोत्सवही मंडळातर्फे भरवण्यात येतो आहे. त्याचप्रमाणे विविध सांस्कृतिक असे कार्यक्रम मंडळातर्फे ठेवण्यात येतात आणि गेली 36 वर्ष सर्वजण एकोप्याने, आनंदाने या सर्व गोष्टी करत आहेत. यासाठी मी मंडळाचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा अतिशय आभारी आहे आणि असेच कार्यक्रम असे उत्तरोत्तर आम्ही दरवर्षी करत राहू. त्याचप्रमाणे हे आम्हाला हे जे प्रोत्साहन जे आम्हाला मिळालेलं आहे की ह्याच्यामुळे की जे आमचे जे मंडळाचे जे या चॅनलमार्फत प्रसिद्धी ही आम्हाला मिळाली आहे, याबद्दल आम्ही महाराष्ट्र माझा या चॅनलचे महेश दाभोळकर व भूषण यांचा मी मंडळ अतिशय आभारी आहे. धन्यवाद.